कुठून आले मावशी तुम्ही?
आम्ही नगरवरून कामाला येतो, रोकडीला.
रोकडे गावात.
हा, इथं कामाला.
काय प्रकार झालाय सकाळपासून आता?
सकाळपासून आम्ही काम थोडी थोडी चाललेलो.
हा.
आता ते आम्हाला वाटलं कुत्रा असेल, मांजर असेल बुवा, असं वाटतं ना, उंदरं पिंजरं राहतात शेतावर. तो नंतर बघितलं तर बिबट्याची पिल्लं, तीन पिल्लं.
किती होती पिल्ल?
तीन.
तीन पिल्ल.
तीन पिल्लं.
तुम्ही घाबरले का?
मग आम्ही घाबरलो, म्हणजे असं पळायला लागलो.
हा. मग?
मग आमच्या मालकीनबाईला सांगितलं.
हा.
मालकीनबाईने तिच्या मालकाला बोलावलं.
हा.
मग बघितली तर तीन पिल्लं टाव करून बसल्यात अशी. पण त्यांची आई नसल्यामुळे त्यांनी आमच्यावर चाल नाही केली.
चाल नाही केली.
आम्ही घाबरलो.
मग आता तुम्ही कामाला यायची भीती तुमच्या मनात, तुम्ही उद्यापासून कामाला येणार की इकडं?
मग आम्ही कसं नाही येणार?
मग इथल्या शेतकऱ्यांचं जे कामाचं सीजन आहे आता टोमॅटो तोडणीचं, त्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल.
हा, त्यांचा सीजन आहे, आमचा पोटाचा सीजन आहे.
हा, मग तुमचंही नुकसान होईल, त्यांचं नुकसान आहे, याला जबाबदार कोण?
जसे हे फॉरेस्टाचे लोक.
फॉरेस्टाचे लोक. त्यांनी काय केलं पाहिजे आता? तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच, वाघ पकडून न्यावं, आम्हाला काम सुरक्षित भेटावं.
आणि यदा कदाचित काम करताना तुमच्या हल्ला झाला तर त्याला जबाबदार कोण?
फॉरेस्ट.
फॉरेस्ट. साधारण किती वाजता घटना झाली? तुम्हाला किती वाजता बिबटे दिसला?
तरी 10-11 वाजले असतील, 10:30, 11.
10:30, 11 वाजता. किती किती पिल्लं होती?
11ला इकडे आलो आम्ही आलो. तीन पिल्लं, तीन.
तीन पिल्लं.
हा, त्यांची आई नाही त्यांच्यासोबत, ती साईडला इकडं.
वाघीण पण होती का त्यांच्याबरोबर? पलीकडून, रस्त्याच्या पलीकडून गेली का?
हा.
मग दिवसभर ती आली नाही इकडं?
नाही.
किती माणसं आहेत तुम्ही मजूर आता कामाला?
15.
15 मजूर आहेत.
माझं नाव संतोष रामचंद्र पोकळा, मोदळवाडी, मुक्काम मोदळवाडी या गावावरून मी रोज बनकर फाट्यावर कामाला येतो. तिथून इथं तामटा व्हायला म्हणून कामाला आलोय. इथं 11 वाजल्यापासून आम्ही आलोय. अचानक बायाने आवाज केला की बिबट्या आहे इथं म्हणून. आम्ही तिथं बघायला गेलो तर एक नाही तीन बिबटे आम्हाला दिसले. आणि आम्ही मोठ्याने आवाज केला पण ते काय तिथून पळाले नाही. आम्ही असं रोजगार म्हणजे दर दिवस आम्ही कामाला इथं येतो.
ज्या क्षेत्रात काम करता तुम्ही ते कसलं आहे पीक?
इथं आम्ही तामटं तोडा आहे, म्हणजे बाया तामटं तोडा होत्या, आम्ही व्हायला होतो.
तुम्ही गडी म्हणून वायला, कॅरेट वायला होते.
हा गडी, हा कॅरेट व्हायला होतो गडी म्हणून.
आणि तुम्ही ते पाहिले का बिबटे स्वतः?
हा स्वतः आम्ही बिबट्या पाहिला.
बिबटेच होते का का रानमांजर होतं का
नाही, बिबट्याच होता,
अन्य काही दुसरं होतं?
अन्य काय नाही.
बिबटेच होते, कन्फर्म आहे?
हा बिबट्याच होते, तीन होते.
तीन बिबटे होते.
हा वाघीण नाही त्याच्याबरोबर.
वाघीण वगैरे होते का त्याच्याबरोबर?
वाघीण नव्हती. वाघीण आसपासच असू शकते पिल्ल मानल्यानंतर.
हा, इथं जवळच असू शकते.
यांनी तुमच्यावर हल्ला करण्याचा काही प्रयत्न केला का या पिल्लांनी?
या पिलानी आला केला, पण आम्ही तिथून मग इकडं पळालो, बाजूला पळालो.
हा, बाजूला पळाले तुम्ही. मग इथं शेजारी आसपास कुठं ऊसाचं क्षेत्र आहे का त्यांना पण जाण्यासाठी?
इथं कुठं ऊसाचं क्षेत्र नाही.
हा, मग सगळे टोमॅटोच्या बागेत.
हा, सगळे टोमॅटो.
मग सध्या तरी आता टोमॅटोची तोडणी चालू आहे शेतकऱ्यांची.
हा, त्याच ना.
मग आता असं जर या ठिकाणी परिसरात आढळलं काय या ठिकाणी बिबटे आहेत, तर लोक तुम्ही कामाला येशाल का उद्यापासून?
आता आम्ही काही मरणाला काही फिकीर आहे काय? आम्ही नाही कामाला येणार उद्यापासून ना.
कामाला येणार नाही,
बिबट्या जर आम्ही आज बघितला, उद्या इथं जर कामाला मालकाण्याला आम्ही कसं येऊ?
येणार नाही.
हा.
उद्या तुम्हाला जीवाची भीती आहे.
हा, त्याच ना.
मग यापासून तुम्ही आता वन विभागाला काय सांगणार आहे?
त्यांनी येवावा आणि बिबट्या लवकरात लवकर पकडून यावा, हीच आमची मागणी आहे. आणि आम्हाला पण दुसरी मजुरी करू शकत नाही आम्ही पण.
ठीक आहे.